काय नमस्कार, Smart AJ News सोलापूरमध्ये आपले स्वागत आहे. अ, दक्षिण सोलापूर तालुकास्तरीय पावसाळी क्रीडा स्पर्धा कंदलगाव येथील जीवनज्योत प्रशालेत पार पडली. या स्पर्धेत मंद्रुप येथील लोकसेवा विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे तीन विद्यार्थी बुद्धिबळ खेळात चमकले असून त्यांची जिल्हास्तरासाठी निवड झाली आहे. चौदा वर्षे वयोगट मुले मल्लिकार्जुन शिवपुत्र म्हेत्रे, सतरा वर्षे वयोगट मुली विद्यालक्ष्मी अशोक म्हेत्रे, विजयालक्ष्मी रविराज म्हेत्रे या खेळाडूंना क्रीडा शिक्षक श्रीधर टेळे सर, नागनाथ धनाळे सर, प्रा विश्वनाथ घाटे सर, शिवपुत्र म्हेत्रे सर, नंदकुमार टेळे सर, धानप्पा बगले सर, प्रा अरविंद राठोड सर, अमोल शिळे सर, सागर कुंभार सर, सागर व रमेश व्हनमाने सर आदींनी मार्गदर्शन केले. या यशस्वी खेळाडू व मार्गदर्शक शिक्षकांचे अभिनंदन संस्थेचे अध्यक्ष व माजी आमदार शिवशरणअण्णा पाटील, सचिव गुरुसिद्ध म्हेत्रे, सहसचिव आप्पासाहेब म्हेत्रे, मुख्याध्यापक बसवराज कुमठेकर सर, पर्यवेक्षक मदगोंडा मलकारी सर तसेच समस्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले.
जिल्हास्तरावर मंद्रुपची मुले मुली चमकतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
ही होती Smart AJ News सोलापूरकडून विशेष बातमी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा. धन्यवाद.